आज सातारा लोकसभा मतदारसंघातील मतदान पार पडत आहे साताऱ्याचे काही रहिवाशी हे कामानिमित्त आहेत मात्र आज मतदान असल्याकारणाने ते मतदानासाठी सातारात आले असता त्यांचे नाव हे मतदार यादीत नसल्याने अनेक नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेले आहे या संदर्भात त्यांनी अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी तुमचे मतदान यादीत नाव नाही तुम्हाला मतदान करता येणार नाही अशा प्रकारचे उत्तर दिले आहे मी पुण्यावरून आलेलो आहे वोटिंग करण्यासाठी इथे पण इथे येऊन माझ्या असं लक्षात आलं की माझं कुठल्याही मतदारी यादीत नाव नाही आहे ना घरी आम्हाला कोणी पर्ची दिलेली आहे कुठलं मतदान केंद्र आहे कुठलं तुमचं वॉर्ड क्रमांक आहे नंबर काय आहे ह्या कुठल्याच गोष्टीची सहानिशा होत नाही आहे आम्ही स्वतः रिसर्च केलेलं आहे परंतु पर कुठेही ट्रेस लागत नाही शेवटी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कंप्लेंट केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला थोडंसं सहकार्य मिळालं तर फार उत्तम नमस्कार आणि मला वोटिंग वोटिंगसाठी गेल्यानंतर तिथे सांग सांगण्यात आलं की तुमचं यादीमध्ये नाव नाही आहे आणि ते डिलीट करून टाकलेलं आहे नाव म्हणून त्याची मी कंप्लेंट तिथे केली प्रांत कडे कंप्लेंट केली पण याचं उत्तर फक्त कलेक्टर ऑफिसमधनं पण येत मिळते आम्ही कंप्लेंट लाँच करून घेऊ पण तुम्हाला आज वोटिंग करता येणार नाही म्हणजे पाच वर्ष मला वोटिंग करायसाठी रा ला थांबायला लागणार आहे मी टॅक्स पेअर आहे आणि माझा वोटिंगचा अधिकार डावलला गेलेला आहे आणि याची मला दाद मिळायला हवी मी गव्हर्नमेंट ऑफिसर रिटायर्ड आहे वी आर एस ए आहे सिव्हिल हॉस्पिटलमधून माझा मुलगा आहे एट्टी पर्सेंट डिसेबिलिटी आहे एट्टी पर्सेंट हे मेंटली डिसेब हे डिसेबल्ड आहे तर त्याचं हे वोटिंग कार्ड आहे आधार कार्ड आहे आणि टॅक्स आहे तरी माझं आमच्याबद्दल नाव नाही त्या वोटिंग आहे नमस्कार मी अमोल अरविंद बाबर मी गेले तीस वर्ष साताऱ्यामध्ये स्थायिक आहे आणि ह्याच्या आधी माझं मी वोटिंग पण जाऊन केलेलं आहे पण अचानक मी आज जेव्हा मतदान केंद्रात गेलो तेव्हा तिथं मदना मतदान यादीत माझं नावच नाही आमच्या घरामध्ये बाकीच्यांचे नाव आहेत पण माझं नाव नसल्यामुळं मला बघ तहसीलदार कार्यातून मग मला इथं कलेक्टर ऑफिसमध्ये पाठवण्यात आलं आणि इथं मला मी विचारणा केली असताना मला हळूहळूची उत्तर मिळतात की आज तुम्ही मतदान करू शकत नाही तृप्ती हरेशे मी एवढे वर्ष झाले मतदान करते पण यावेळेस मी चार ॲपवर बघितलं पण कुठंही माझं नाव नाहीये आमच्या घरात पंधरा जणांची नावं आहेत फक्त माझं आणि माझ्या मिस्टरांचं नाव आहे माझ्या ना मुलाचं पण नाव आहे त्याला फर्स्ट बोटी करतील पण पण माझं नाव नाहीये मला हा हक्क मिळायला हवा आहे बोला जमना जोशींचे खोर आहे मी प्रत्येक वर्ष मतदान करतो प्रत्येक वेळेला यावेळेस मतदान करायला तर बायकोचं नाव आहे आणि माझं नाव नाही आहे दोन्हीकडे बघितलं गुरुकुल शाळा किंवा उत्साहसाठी दोन्हीकडे बी नाव नाही आहे आम्हाला ना काय दाद मिळाला दाद मिळाला